Pachora एम एम कॉलेजला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार कार्यक्रम कॉलेजचे अध्यक्ष माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ व जिल्हाधिकारी साहेब श्री आयुष प्रसाद व चेअरमॅन श्री संजय नाना वाघ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Pachora येथील सुप्रसिद्ध असलेले एम एम कॉलेज येथे अनेक मान्यवरांचा दरवर्षी कार्यक्रम घेतले जातात. त्यामध्ये अनेक कवी, लेखक तसेच राजकीय नेते तसेच विविध फिल्मी कलाकार कॉलेजला येऊन ते कार्यक्रम घेत असतात. आज रोजी एम एम कॉलेजतर्फे आगळावेगळा कार्यक्रम घेऊन जो कार्यक्रम जपानमध्ये घेतला जात असतो, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, तोच कार्यक्रम Pachora कॉलेजला घेण्यात आला. यावेळी कॉलेज व इतर शाळातील रिटायरमेंट झालेले ज्येष्ठ नागरिक तसेच विविध संस्थातील विविध विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा या कॉलेजमध्ये सत्कार करून त्यांचा आनंद अधिक केला. यावेळी जिल्हाधिकारी साहेब श्री आयुष प्रसाद यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन व पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांनी ज्येष्ठ नागरिकांना केव्हाही आणि काहीही अडीअडचणी व सहकार्य लागल्यास केव्हाही या तुमच्यासाठी मी सदैव तत्पर आहे, तुमचे पुढील आयुष्य सुखाचे व आनंदमय जावो अशी शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. शिक्षण संस्थेचे चेअरमॅन श्री संजय नानासाहेब वाघ यांनी ज्येष्ठ नागरिकांचा मानसन्मान व योग्य त्यांचा आदर केला जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रांताधिकारी श्री भूषण आहिरे साहेब, श्री VT Nana Joshi, Shri Shantaram Patil, Shri Subhash Totla sir तसेच प्राचार्य व प्राध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होता. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.